नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीडचा पालकमंत्री कोण असणार याची चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण समोर आल्यानंतर dhananjay munde यांच्यावर आरोप होऊ लागले. त्यामुळे dhananjay munde यांना पालकमंत्रीपद देण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात येत होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बीडचा पालकमंत्री ठरला असून dhananjay munde यांचा पत्ता कट झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात झालेल्या चर्चेनंतर बीडच्या पालकमंत्रीपदाबाबत निर्णय घेण्यात आला आहे. पालकमंत्रीपदावरून dhananjay munde यांचा पत्ता कट झाला असून चुलत भगिनी आणि राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांना देखील संधी नाकारण्यात आल्याची माहिती आहे. dhananjay munde यांना बीडचे पालकमंत्रीपद देण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात येत होती. बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावी अशी मागणी करण्यात येत होती. मात्र बीडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चा करून घेतला. बीडचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे सोपवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्याचे मंत्री dhananjay munde यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. भाजप नेत्या आणि राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांना देखील पालकमंत्री पदापासून लांब ठेवण्यात आले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण तसंच अंतर्गत रस्सीखेच म्हणून बीडच्या पालकमंत्रीपदी अजित पवार यांची नियुक्ती केली गेली असल्याचे वृत्त समोर आले आहे. राज्याच्या मंत्री dhananjay munde यांना संतोष देशमुख प्रकरण भोवलं आहे. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड हा dhananjay munde यांचा निकटवर्तीय असल्याचे म्हटले जाते. वाल्मिक कराड जवळपास बारा बावीस दिवस फरार होता. अखेर त्याने खंडणीच्या गुन्ह्यात सीआयडी समोर शरणगती पत्करली. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी हे कराड यांचे निकटवर्तीय असून त्यांच्या इशाऱ्याने हत्या झाली असल्याचा आरोप सातत्याने करण्यात येत होता. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.